वंजारी महासंघाच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी छबू कांगणे यांची निवड घोषित झाल्यानंतर परळीहून सिन्नर तालुक्यात पोहोचल्यानंतर सर्वात प्रथम त्यांचा तालुक्यातील धोंडवीरनगर येथे सिन्नर तालुका भाजपाच्या महिला ग्रामीण आघाडीच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात येऊन त्यांच्या या समाजकार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. सिन्नर तालुक्यातील भूमिपुत्र छबू कांगणे यांची परळी येथील गोपीनाथगड या पवित्र ठिकाणी वंजारी महासंघाच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी निवड जाहीर झाल्यानंतर त्यांच्यावर निस्सीम प्रेम व्यक्त करणाऱ्या सिन्नरकरांचे मन अभिमानाने फुलून गेले आहे. परळी ते सिन्नर या प्रवासादरम्यान झालेल्या सत्कारानंतर तालुक्यातून होणारा त्यांचा सत्कार हा त्यांना लाख मोलाचा होता. ते सध्या भाजपा या पक्षाचे देखील काम जोरात करीत असून पक्षातील सिन्नर तालुका ग्रामीण महिला आघाडीच्या सदस्यांनी तालुक्यातील धोंडवीरनगर येथे छबू कांगणे यांचा सत्कारासाठी एक छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी महिला सदस्यांच्या वतीने छबू कांगणे यांचे औक्षण करण्यात आले व त्यांना फेटा बांधून त्यांचा सत्कार करून त्यांना भावी वाटचालीस व समाजकार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी येथील माजी सरपंच सुभाष शिंदे, नितीन सोनवणे, महिला आघाडीच्या तालुकाध्यक्षा चंद्रकला सोनवणे, जयश्री सोनवणे, सुनीता काळोखे, जिजाबाई सोनवणे, लीला काकड, बिजलाबाई गांजरे, सोनाली सोनवणे आदी उपस्थित होत्या. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
गेल्या दोन ते तीन वर्षापासून महासंघाचं काम नेटानं वाहणारे तसेच पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या कार्याची विशेष ओळख करून देणारे आमचे सन्मान्य मित्र छबूजी कांगणे साहेब यांची गेल्या दोन महिन्यापूर्वी महासंघाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाली. त्या निमित्तानं आज आमच्या गावच्या भगिनींच्या वतीनं त्यांचा यथोच्च असा सत्कार करण्यात आलाय. त्या सत्काराला खऱ्या अर्थानं ते पात्र आहेत. महासंघाचं काम पाहताना संपूर्ण महाराष्ट्र त्यांनी पादाक्रांत केलेलं आहे. आपल्या कोणत्याही परिस्थितीची जाणीव न ठेवता समाजासाठी सुरू असलेलं त्यांचं काम हे विशेष म्हणजे उल्लेखनीय असं आहे.
छबू कांगणे साहेबांचं प्रदेशाध्यक्ष झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन.
छबू कांगणे सर यांची प्र महाराष्ट्रातील प्रदेश उपाध्यक्ष निवड झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन.
नमस्कार, मी सौ चंद्रकला मधुकर सोनवणे बोलतेय. आज आमच्या सिन्नर तालुक्यातले छबूशेठ कांगणे यांची जी महाराष्ट्र उपाध्यक्षपदी निवड झाली आहे वंजारी महासंघाच्या, त्यासाठी आम्ही आज धोंडवीरनगरमध्ये बोलून त्यांचा छोट्या खाणी सत्कार केला आहे. त्याबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
आज धोंडवीरनगर या गावामध्ये मला आमच्या भारतीय जनता पार्टीच्या महिला महिला आघाडीच्या का सर्व कार्यकर्त्या यांनी आज मला या गावात बोलून माझा सत्कार केला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो, आभार व्यक्त करतो, धन्यवाद करतो. इथून पुढं ते माझ्या दरवेळेस काही वाढदिवस असला तरी ते मला बोलवतात या गावामध्ये आणि शुभेच्छा देतात मला. या गावाचे सर सरपंच आहे शिंदे साहेब, त्यांचं पण काम गावाचं चांगलं काम आहे. त्यांनी मला फोन करून बोलून घेतलं, म्हणून या म्हणून आमच्या गावात या, तुमचा सत्कार करतो. आणि विकास पुरुष सरपंच ते. आणि असे सर्व म्हणजे सर्व महिला पण चांगले आहे कामासाठी. भारतीय जनता पार्टीच्या कोणत्या कुठल्याही काही असन कामाचं असन, अडचण असन, कोणाची महिलांचं असन, कुठल्याही दवाखान्याचं असन आणि कसल्याही कामाचं शासकीय, तर या, या आमच्या सर्व महिला धावून जातात कामासाठी आणि यांच्याबरोबर मी कायम उभा राहतो आणि याने माझ्या सत्कार केल्याबद्दल यांचे अभिनंदन करतो, आभार मानतो.